लग्न ठरवतानाचे काही लोचे आहेत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा लोचा म्हणजे की लग्न कशा पद्धतीने करायचं, हा खूप मोठा लोचा होता.
या.
आणि असं कधीतरी होतं, म्हणजे मुलगा प्रयत्न करतो की मुलीची काय इच्छा आहे ते ती समजून ते घ्यावी, किंवा कधी कधी मुलगी मुलाची कशी इच्छा आहे तर त्या पद्धतीने करायचा विचार करतात. तसं मा-, या बाबतीत आमच्या दोघांच्या बाबतीत असं झालं होतं की माझी खूप इच्छा होती की अमूला जशी इच्छा आहे तिचं लग्न आणि हे सगळं, तर ते तशाच पद्धतीने, अ, व्हावं अशी मला, मला, मला खूप इच्छा होती की बाबा I wanted her dreams to be completely fulfilled.
तो रादर जास्त अ, त्याला असं वाटत होतं की माझ्या डोक्यात खूप काय काय कॉन्सेप्ट आहेत आणि खूप सगळं असं मी इमॅजिन केलेलं आहे आणि मी सारखं ते कॉम्प्रोमाइज करतेय, त्यामुळे ते कॉम्प्रोमाइज तू करू नको, आपण असंच करू असं असं त्याला ते खूप वाटत होतं.
हं. हं.
वेअर ॲज मला
कारण त्याचं कारण असं आहे की, अ, जेव्हा कधी आम्ही काही बघायचो इंस्टाग्राम आणि तर ती म्हणाली की प्रसाद मी खूप रिसर्च केलेला आहे माझे आउटफिट्स आणि ते. आता हे ऐकल्यानंतर ऑब्व्हियसली ना मला असं वाटणारच आहे.
पण म्हणजे you know बघताना मला काय, मला अंबानीचं लग्न सुद्धा खूप आवडेल, बट not necessary मला ते रिक्रिएट करता येईल. त्यामुळे मी रेफरन्सेस पण, ओ दिस इज, हे किती छान आहे, हे हे किती गोड आहे, असा ओ असं पाहिजे नाही का वगैरे असं मी सांगायचे.
हं.
पण जेव्हा आपण ऍक्च्युली बसतो त्या गोष्टी बोलायला किंवा तर तेव्हा मी खूप प्रॅक्टिकल होते. ॲज इन मला ते लग्न रजिस्टर पद्धतीने झालेलं सुद्धा चालणार होतं, की फक्त एकच पार्टी द्यायची, बाकी कुठलेही विधी
आणि मी पण त्याच पेजवरती होतो.
<laughs>
वगैरे ऍब्सोल्युटली करायचं नाही, याच्यामध्ये मी इन होते.
हं.
नाही ये- नाही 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 मग यामध्ये मी तर खूप जास्त, यामध्ये मी खूप जास्त इन होतो.
पण ते त्याला सारखं असं वाटायचं की अरे बापरे काय.
हं.
आणि नाही, please please let's accept this fact. त्यानंतर, अ, जेव्हा कधी भेटायला येतात आणि बोलणी होते तर ऑल ऑफ अ सडन, अ, विषय निघतात की बाबा, अ, मग इकडे जाऊन पार्टी करूया, मग पार्टी करूया, मग गेल्या गेल्या मग, मग आपण थोडेफार हे पण करूच शकतो ना, मग हे पण करूया, मग ते पण करूया.
हं.
म्हणलं अरे झालं ना मग लग्नच आहे ना हे अख्खं, मग ह्याच्यात कुठे रजिस्टर मॅरेज is register, म्हणजे you just have to sign.
हो. हो, sign.
तर अभिषेकचं लग्न, अभिषेकचं लग्न रजिस्टर,
आमच्याकडे व्य- हा व्यवस्थित एक्झिक्यूट केलेले केलेला प्लॅन होता आमच्याकडे की जो वर्क झाला होता.
ओके.
त्यामुळे असं काही नव्हतं की आम्ही एक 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 वाढत गेलं, असं काही नव्हतं. बट होतं असं, म्हणजे लोचा हाच होता की थोडंसं लग्न कसं झालं पाहिजे याच्या कॉन्सेप्ट खूप वेगवेगळ्या होत्या.
हं.
मग याला जोड आली माझ्या आईची.
<laughs>
माझ्या आईने घेतला तो विडा आणि म्हणाली माझी इच्छा आहे. आता तिने तिची इच्छा सांगितली आणि माझं असं झालं की म्हटलं मम्मी तू थांब जरा. म्हणलं तिची इच्छा होती की बाबा मग माझी इच्छा आहे की प्रॉपर जरा असं मग विधी आणि या सगळ्या गोष्टी करूया.
काय इच्छा होती ते तर सांग.
आणि मग त्याच्यात अशा एक एक गोष्टी वाढत गेल्या, वाढत गेल्या, वाढत गेल्या आणि मग ते रजिस्टर मॅरेज जे करायची इच्छा होती तर ते काय ते खूप
अशा एक एक गोष्टी सगळ्या ऍड होत गेल्या. आणि एका पॉइंटला जेव्हा सगळं हे अंगावर यायला लागतं ना, आधी प्लॅनिंग करताना खूप वाटतं की हे करू ते करू, आपलं आपल्या घरातलं हे पहिलंच दुसरंच शेवटचंच लग्न आहे
ते उडून गेलं. हो.
शेवटचं, हा
हो, हो.
आणि हे ते ते करू म्हणून आधी खूप उत्साह असतो.
हे एक जे आहे ना घरातलं शेवटचं लग्न,
नंतर नंतर जेव्हा डेडलाईन जवळ यायला लागते आणि प्रेशर वाढायला लागतं तेव्हा सगळे
हो.
प्रेशर वाढायला लागतं.
मी तर म्हटलं होतं रजिस्टर करा, अचानक सगळ्यांना म्हणायचं होतं की साधेपणाने करायला पाहिजे, सगळ्यांचे पेशन्स संपतात.
हा.
हो.
आणि ते.
त्यामुळे जे बाहेर ठरवतायत ना त्यांना मी तुम्हाला अजूनही सांगतेय, शक्य होत असेल तर रजिस्टर करा, काही वाईट नाहीये, प्रेशर भयानक असतो ते.
हो. So thank you so much guys. एक शेवटची रिक्वेस्ट.